फलकाने वेधले तळोदा शहराच्या समस्यांकडे लक्ष. जय श्रीराम सोशल ग्रुपच्या प्रशासनावर हल्लाबोल. प्रशासक नंतर तळोदा शहराची अवस्था या शीर्षकाखाली जय श्रीराम सोशल ग्रुपने शहरातील दयनीय स्थितीवर फलक लावून प्रशासनाच्या दुर्लक्षाचा निषेध नोंदवला आहे. दूषित पाणीपुरवठा, उखडलेले रस्ते, कचऱ्याचा प्रचंड साठा आणि सार्वजनिक सुविधांची दुरावस्था यामुळे नागरिक त्रस्त झाले असल्याचे फलक स्मारक चौकात लावण्यात आले आहे. सदर फलक पाहण्यासाठी मोठ्या प्रमाणात गर्दी होत आहे. पिण्याच्या पाण्याचा प्रश्न गंभीर बनला असून दूषित व अपुरा पाणी पुरवठ्यामुळे आरोग्याचा प्रश्न निर्माण झाले आहेत. शहरभर कचऱ्याचे ढीग साचले असून स्वच्छता व्यवस्थेचा पूर्णतः अभाव जाणवतो. खराब रस्ते आणि सांडपाणी रस्त्यावर वाहत असल्यामुळे नागरिकांचे जीवन कष्टमय झाले आहे. या फलकाद्वारे अमन जोहरी, कार्तिक शिंदे, पारस परदेशी, किरण ठाकरे, आकाश भोई, योगेश चव्हाण, गोलू पाटील, पराग राणे, भरत भोई, कल्पेश जोहरी, चिंटू जोहरी, राहुल जैन यासह सोशल ग्रुपच्या सदस्यांनी शहरातील समस्यांवर प्रकाश टाकला आहे. त्यांनी नागरिकांनी एकत्र येऊन प्रशासनाच्या निष्क्रियतेला विरोध करण्याचे आवाहन देखील केले आहे. या संदर्भात नगरपालिका प्रशासनाला निवेदन सादर करण्यात आले आहे. त्वरित सुधारणा होतील अशी अपेक्षा निवेदनातून व्यक्त केली आहे. अन्यथा तीव्र आंदोलनाचा इशारा देण्यात आला आहे.
नगरपालिका प्रशासनाला एक निवेदन दिलं आहे मी. तर तळोदा शहराची जी मूलभूत सुविधा आहे त्याच्या एकदम दुर्गम अवस्था झाली. तर आम्ही असा एक निवेदन सोपलं आहे. नऊ मुद्दे आणले होते की आपले वैकुंठ रथ आहे त्याचा आत्तापर्यंत लोकार्पण झालं नाहीये. प्रशासन बसल्यानंतर तळोदा शहराची एकदम खराब अवस्था झाली आहे.